सर्वांना जय भीम, जय सेवा, जय शिवराय. मित्रांनो, 26 ऑगस्ट आणि 27 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा अधीक्षक कृषी विभाग चंद्रपूर येथे कौशल्य उद्योजकता या विभागामार्फत रोजगार मेळावा याचे आयोजन करण्यात येत आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये आपण सर्व तरुण जे वयाच्या 35 वर्षापर्यंत असेल अशा सर्वांनी या योजनेचा आवश्यक लाभ घ्यावा. या योजनेअंतर्गत 12वी पास अशा बेरोजगारांना दरमहा 6,000 रुपये, तर ITI केलेल्या तरुणांना 8,000 रुपये आणि पदवीधर अशा तरुणांना दर महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहे. जिल्हा कृषी विभाग हे आपल्या चंद्रपूर येथे उड्डाणपुलिया, वरोरा नाका उड्डाणपुलिया, आपण मूल रोडकडे जातो त्याच्या उजव्या साईडला आणि मूल रोडकडून वरोरा नाक्याकडे येतो त्याच्या डाव्या बाजूला या जिल्हा कृषी विभाग कार्यालयाचे ऑफिस आहे. त्या कार्यालयामध्ये येत्या 26 व 27 ऑगस्टला हा मेळावा होणार आहे. तरी चंद्रपूर जिल्ह्यातील समस्त माझे तरुण बेरोजगार बंधू आणि भगिनींनी ह्या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा हीच विनंती. जय भीम.